नमस्कार. अ, आज भगवान महादेव श्री शंकर यांच्या मंदिरामध्ये आलो होतो आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी रिलेट होतात, कोणत्या गोष्टी फील होतात, ह्या गोष्टी आज मला तुमच्यासमोर सांगायच्या होत्या. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या बॉडीमधला medulla oblongata हा जो पार्ट आहे, ज्याला आपण टॉप ऑफ the spine असं म्हणतो आणि अ, हा भाग अचानक सेन्स करायला लागतो. अ, तो का सेन्स करायला लागतो, त्याची रचना कशी आहे ते तुम्ही एकदा गुगलवरती पहा, तर त्याच्यामुळे तुम्हाला अजून फार समजून जाईल. पण त्यासोबतच त्याच्यासोबत अ, ज्या दहा नाडी असतात त्याचासुद्धा पंचकर्म होऊन जातो, कारण त्याची रचनाच तशी बनवलेली आहे. तर तुम्ही अ, जेव्हा पण श्री महादेवांच्या मंदिरामध्ये जाल तर त्या गोष्टी पहा, ह्याचा फील घ्या. ज्यावेळेला तुम्हाला ह्याचा फील येईल, ज्या ह्या गोष्टी तुम्हाला सेन्स करायला लागतील, तुम्ही भगवंतांशी अलाईन झालेले आहात. अ, हा त्याच्या मागचा उद्देश किंवा हा तुम्ही त्याच्या मागचा अर्थ घेऊ शकता. आणि सांगण्यामागचं अर्थ अ, किंवा ही व्हिडिओ बनवण्याचे कारण हेच आहे की आपण आपले जे श- वास्तुशास्त्र आहे, जे सनातन धर्म आहे, ह्याची रचना बघा कशी केली आहे. म्हणजे समजा भगवान महादेवाचं मंदिर आहे, तर त्या मंदिरावरती, त्या पिढावरती, पिंढ्यावरती कसं अ, सूर्याची किरणं पडतील त्या नक्षत्रानुसार ते अ, वा वास्तू ती डिझाईन केली जाते. त्या पद्धतीने त्याचा कळस तसा स्थापित केला जातो. तर तुम्ही अ, भ मंदिरामध्ये गेल्यानंतरच तुम्हाला ह्या गोष्टी का बरं सेन्स केल्या जातात, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही अशा अजून कोणत्या मंदिरामध्ये गेला आहात आणि त्या ठिकाणी तुम्ही भगवंताला काहीतरी सांगणं, तुमचं मागणं करायला गेलात, पण तुम्हाला अ, सुचत नाही आहे, तुम्ही अचानक विसरून गेलात आणि नंतर बाहेर आल्यावर असं वाटतं की अ, तुम्हाला काहीतरी मागायचं राहिलेलं आहे आणि अ, तुम्हाला असं वाटतं अरे मी विसरून गेलो, तर त्याच्या मागेसुद्धा तशीच रचना असते. तर हाच ही आपली ताकद आहे. असं तुम्हाला कुठेही मंदिरात गेल्यावरती वाटतं ते मला नक्की कळवा, कमेंटमध्ये कळवा. आणि भगवान ह्या पुढे जर भगवान महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही नक्की जाल तर <clears throat> ह्या गोष्टीचा तुम्हाला व्हायब्रेशन्स होत मॅच होतात का आणि अ, तुम्हाला ह्या गोष्टी फील होतात का, हे नक्की कमेंटमध्ये कळवा. हीच आपली ताकद आहे, हेच आपलं वास्तुशास्त्र आहे आणि हीच आपली बॉडीची, म्हणजे तुम्ही जर कधी आजारी जरी पडलात तरी नक्की मी असं सांगेन की बॉ <clears throat> मेंदूपासून बॉडी हातापर्यंत जर का कुठल्या बॉडीचा तर तुम्हाला सेन्सिबल होत नसेल, ब्रिदिंग तुम्हाला नीट होत नसेल, तर नक्की एकदा महादेवाच्या मंदिरामध्ये जा, बघा. ॲटोमॅटिकली तुम्ही अ, असं तुम्हाला फील होईल की तुम्हाला बॉडी रिलॅक्सेशन मोडमध्ये गेलेली आहे आणि तुम्हाला तुमचा जो त्रास आहे, तुमची अ, क- जी अ, पीडा आहे आपण म्हणू शकतो, या सगळ्या त्रासातून तुम्ही हळूहळू कमी फील व्हायला लागले असेल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही औषधं खाऊ नका, तुम्ही डॉक्टरकडे जाऊ नका, पण मी असं म्हणेन की हे करता करता तुम्ही ह्या गोष्टीचा पण फील घ्या की आपल्या बॉडीमधला एखादा स्पेसिफिक पार्ट, ज्याला top of the spine medulla oblongata म्हणतो, आणि तोच भगवान महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तेवढाच भाग का बरं सेन्स होतो, हे फार रिसर्च करण्यासारखी गोष्ट आहे. ही माझ्या अ, आयुष्यामध्ये मला ही जी समजली, मला जी फील झाली, आज मला असं वाटतं की आपण आपला प्रसार केला पाहिजे हिंदू धर्माचा, किंवा आपण ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि सगळ्यांनी ह्या गोष्टीचा फील घेऊन त्यांनी त्यांचं आयुष्य सुखकारक बनवलं पाहिजे. धन्यवाद. ही नक्की व्हिडिओ शेअर करा आपल्या सर्व जवळच्या लोकांना आणि अ, मंदिरामध्ये गेल्यानंतर ह्या गोष्टीचा फील करा. आणि अजून एक तुम्हाला प्रश्न आहे की ह्या व्यतिरिक्त अजून असं कोणत्या मंदिरात तुम्ही गेल्यानंतर जर तुम्ही कोणती इच्छा मागायसाठी गेलात पण तुम्ही ती विसरून गेलात असं तुम्हाला वाटतं, ह्यावरती सुद्धा लवकरच व्हिडिओ बनवू.
धन्यवाद.